सेनगाव तालुक्यासह विविध गावांमधून सकल मराठा समाजाच्या वतीने आंतरवाली सराटी ते मुंबई मोर्चात सहभागी होण्यासाठी मराठा समाजाची जय्यत तयारी सुरू असून यामध्ये सेनगाव तालुक्यासह इतर गावांमधून मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे.
आता सेनगाव तालुक्यामधून आंतरवाली सराटी येथे जाणार आहोत आणि मनोजदादाने जे आंतरवाली टू मुंबई जे प पैदल यात्रा काढलेली दिंडी, त्यामध्ये सहभागी होणार आहोत. आम्ही स्वखर्चानं आमच्या गावातून लोकवर्गणी करून त्यामध्ये आम्ही खाण्यापिण्याचे साहित्य सोबत घेतलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही आमच्या कुटुंबाला तशी सांगून आलेलो आहोत. त्यामुळं सरकारनं याच्यावर तातडीनं अंमलबजावणी करून आमच्या मराठा समाजाला न्याय द्यायचं काम करावं.
वीस हजार मराठा बांधव जाणार आहेत. त्यामध्ये त्यांनी खाण्याचं साहित्य, गॅस, भट्टा आणि सो खर्चानं ही इथून सेनगाव तालुक्यातून मराठा बांधव निघालेले आहेत मुंबईकडे कूच करण्यासाठी. तरीही सरकारने लवकरात लवकर यांच्यावर अंमलबजावणी करून मराठ्याला सरसकट आरक्षण द्यावे, हीच आमची एक कळकळीची मराठा बांधवाची व मरा सकल मराठा समाजाची कळकळीची विनंती आहे.
सकल मराठा समाज सेनगावच्या वतीनं आंतरवाली या ठिकाणी जाण्यासाठी आज जवळपास छेचाळीस गाड्या गेलेल्या आहेत. हे जे बांधव मराठा बांधव आहेत, पारडी पोहकर येथील पंचावन्न मराठा बांधव आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आंतरवाली या ठिकाणी जात आहेत आणि हे आंतरवालीहून पुढे सुद्धा जरांगे पाटलासोबत मुंबईला जाणार आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत माघार हटणार नाही. खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आम्ही सोबत घेतलेली आहे आणि आज सेनगाव तालुका असो का Hingoli जिल्ह्यातून असो, आज टप्प्याटप्प्यानं आम्ही मुंबई गाठणार आहे. आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर संपूर्ण मुंबई आम्ही जाम करून टाकू. आणि एक शासनाला एक विनंती आहे, आम्ही एक तुम्हाला जे आरक्षण आमचं जे हक्काचं आरक्षण आहे तुम्ही आम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करा, नसता त्याचे परिणाम खूप वाईट होतील याची शासनाने दखल घ्यावी. आज खेडेगावातून प्रत्येक गावातून पन्नास शंभर माणसं सेनगाव तालुक्यातून निघत आहेत. कमीत कमी पंचवीस हजार माणसं सेनगाव तालुक्यातून आंतरवाली ते मुंबईला जाणार आहेत. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.